श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे ashadi ekadashi आणि उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही सेवा आणि उपाय करायचे आहे. ashadi ekadashi ही खूप महत्त्वाची असते. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरामध्ये शेषनागावरती 4 महिने योगनिद्रेमध्ये जात असतात आणि याच कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. आणि 4 महिने आपल्यावरती भगवान विष्णूंची कृपा राहावी या दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी श्रीहरीचं पूजन हे विशेष करून केलंच जातं. एकादशी हे व्रत आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि त्यातल्या त्यात जी ashadi ekadashi असते तर याची वाट हे संपूर्ण भारत किंवा संपूर्ण भाविक जे आहे तर ते पूर्ण वर्षभर बघत असतात. याला काही भागांमध्ये शयनी एकादशी, मोठी एकादशी किंवा देवशयनी एकादशी अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. आषाढ महिन्यामध्ये ही एकादशी येत असल्यामुळे हिला ashadi ekadashi या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर ह्या आषाढी एकादशीच्या दिवशी उद्या आपल्याला आपल्या घराचा भाग्योदय व्हावा, आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य, संकटे, अडचणी, दुःख आहे तर ते दूर व्हावे आणि त्याचबरोबर जीवनातील प्रत्येक अडचणी दूर व्हाव्यात, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी काही उपाय, काही सेवा तितक्याच गरजेच्या आहे. त्यामुळे उद्या घरामध्ये काय करायचं आहे, संपूर्ण घराची साफसफाई करून घ्यायची आहे. कुठेही धूळ, मिट्टी, माती राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर उद्या घरामध्ये ज्यावेळेस आपण फरशी पुसणार आहोत त्या पाण्यामध्ये खडे मीठ, गोमूत्र, हळद आणि लिंबू टाकायचा आहे आणि याने आपली फरशी पुसून घ्यायची आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. आपला मुख्य दरवाजा, मेन गेट संपूर्ण स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि बाहेर तुम्हाला जो आपला उंबरठा असतो त्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती उंबरठ्याची पूजा करायची आहे. वरती गणपती बाप्पांची मूर्ती असते किंवा जी कोणती तुम्ही उंबरठ्याच्या वरती जी मूर्ती लावलेली असेल त्याची फोटोची तुम्हाला पूजा करायची आहे आणि भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. विष्णूची पूजा करण्यासाठी विठ्ठलाची असू द्या, रामाची असू द्या, कृष्णाची असू द्या किंवा विष्णूची असू द्या, कोणत्याही त्यांच्या विष्णूच्या स्वरूपाचं एक पूजन तुम्हाला करायचं आहे. मग ते फोटोचं करा किंवा मूर्तीचं करा. लाल कलरच्या कपड्यावरती त्या फोटोला किंवा मूर्तीला ठेवायचं आहे. गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. हार असेल तर एक छान फुलांचा हार अर्पण करायचा आहे. हे सर्व झालं की त्यानंतर घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रम, त्याचबरोबर घरामध्ये उद्या लक्ष्मी चालिसा, विष्णू चालिसा हे सर्व स्तोत्र आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. हे सर्व झालं की उद्या ज्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये पूजा करणार आहोत तर त्या पूजेच्या वेळेस आपल्याला एक दिवा लावायचा आहे.
हा दिवा कशासाठी? घरातील दारिद्र्य संपावं आणि घरामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता नसावी, तर त्यासाठी आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिवा बुद्धीचे, ज्ञानाचे, त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये सकारात्मकता असते. दिव्याची जी ज्योत असते तर ती आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी खूप खूप महत्त्वाची असते. तर हा दिवा जो आहे तर तो कशा पद्धतीने लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. आता घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये जर काही अडगळ असेल तर सरळ तुम्ही देवघरामध्ये लावला तरीही चालेल, पण ईशान्य कोपरा हा माता लक्ष्मीचा कोपरा मानला जातो, देवांचा कोपरा मानला जातो. त्यामुळे घरातील ईशान्य कोपऱ्यात जर जमलं तर तिथे लावा, नाही तर देवघरामध्ये लावला तरीही चालेल. सकाळी कधी तर सकाळी आता बघा उद्या सर्वार्थ सिद्धी योग आहे, अमृत सिद्धी योग आहे, गजकेसरी योग आहे. ह्या योगात जर तुम्हाला जमलं तर अतिशय उत्तम, नाही तर सकाळी 11 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करा. तर काय करायचं आहे बघा, एक दिवा घ्या, मातीची पंती घेतली तर अतिशय उत्तम, नाही तर गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करून घेतला तरीही चालेल, किंवा ज्या कोणत्या धातूचा दिवा असेल तर त्या धातूचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक लाल कलावा जो असतो, लाल कलावा सर्वांनाच माहीत आहे, आपण जो हातामध्ये रक्षासूत्र बांधत असतो तर त्या लाल कलाव्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तूप, गाईचं, शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे, म्हशीचं चालणार नाही किंवा तेलसुद्धा चालणार नाही. आपल्याला तुपामुळे माता लक्ष्मी ही खूप लवकर आकर्षित होत असते, त्यामुळे शुद्ध गाईचं तूप आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक प्लेट घ्यायची, प्लेटच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती एक एक रुपयाचं नाणं ठेवायचं, त्या नाण्यावरती हा दिवा ठेवायचा आणि दिव्याची ज्योत ही तुम्हाला उत्तर दिशेला, उत्तर दिशा म्हणजे माता लक्ष्मीची जी उत्तर दिशा असते तर त्या उत्तर दिशेला तुम्हाला ह्या दिव्याची ज्योत करायची आहे. आणि त्यानंतर हातामध्ये काही वस्तू घ्यायच्या आहेत, चिमूटभर धणे, चिमूटभर तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे आणि एक लवंग, एक वेलची घ्यायची आहे. आणि तुम्हाला त्या दिव्याकडे बघून लक्ष्मी गायत्री मंत्र 11 वेळेस, विष्णू गायत्री मंत्र 11 वेळेस, महालक्ष्मी अष्टकम हे 5 वेळेस म्हणायचं आहे. ह्या 3 सेवा तुम्हाला त्या दिव्याकडे बघून ह्या वस्तूंना अभिमंत्रित करायचं आहे आणि त्या दिव्याकडे बघून तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. आणि त्यानंतर ह्या सर्व वस्तू आहेत तर त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. दिव्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपून जाऊ दे, माझ्या घरावरती तुझी सदैव कृपा आशीर्वाद राहू दे. अशा पद्धतीने आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर दिवा जळून द्यायचा आहे. दिवा हा कमीत कमी 1 ते 1.5 तास, 2 तास तरी जळेल याची काळजी घ्यायचीच आहे. दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर दिवा विझला की दिव्यातलं जे साहित्य आहे तर ते नंतर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता, काही अडचण नाही. दिव्याखाली जे तांदूळ ठेवलेले आहे, एक लाल किंवा पिवळ्या कलरचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये ते 1 रुपयाचं नाणं ठेवायचं, थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि याची जी पोटली आहे तर ती आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला बांधायची आहे. मुख्य दरवाजाला बांधल्यानंतर तुम्हाला रोज त्या पोटलीला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि माता लक्ष्मीला घरामध्ये आगमनासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. ज्यावेळेस तुम्ही उपाय करता तर ते उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने करा, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. श्री स्वामी समर्थ.